रामकृष्ण हरी. तुझ्यासाठी आले देवा पंढरीसी, भरली चंद्रभागा मी येऊ कसी, भरली चंद्रभागा मी येऊ कसी. तुझ्यासाठी आले देवा पंढरीसी, भरली चंद्रभागा मी येऊ कसी, भरली चंद्रभागा मी येऊ कसी. चंद्रभागे केले स्नान, पुंडलिकाचे दर्शन, चंद्रभागेत केले स्नान, घेऊ पुंडलिकाचे दर्शन. तुझ्यासाठी आले देवा पंढरीसी, भरली चंद्रभागा मी येऊ कसी, भरली चंद्रभागा मी येऊ कसी, भरली चंद्रभागा मी येऊ कसी. गोकुळ पोऱ्या होतो काला, देव जनीसाठी वेडा झाला. गोकुळ पोऱ्या होतो काला, जनीसाठी देव वेडा झाला, जनीसाठी देव वेडा झाला. तुझ्यासाठी आले देवा पंढरीसी, तुझ्यासाठी आले देवा पंढरीसी, भरली चंद्रभागा मी येऊ कसी, भरली चंद्रभागा मी येऊ कसी. चंद्रभागे तीरी एक जनार्दनी, गर्दी झाली फार, एक जनार्दनी, गर्दी झाली फार. विठू विठेवरी उभा, विठू विठेवरी उभा, तुझ्यासाठी आले देवा पंढरीसी, भरली चंद्रभागा मी येऊ कसी, भरली चंद्रभागा मी येऊ कसी. तुझ्यासाठी आले देवा पंढरीसी, भरली चंद्रभागा मी येऊ कसी, भरली चंद्रभागा मी येऊ कसी. रामकृष्ण हरी.